तर hello guys, welcome back to my new vlog video. तर तुम्ही पाहू शकता आज माझे मागे बॅकग्राऊंड कसं आहे, म्हणजे मी कुठे आलेला असेल. तर या लोकेशनवर तुम्ही समजून जा की आजचा आपला व्हिडिओ कसा होईल, म्हणजे किती मजेदार, किती इंटरेस्टिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, तेव्हाच समजेल की नेमकं या व्हिडिओमध्ये काय आहे आणि काय स्पेशल आहे. तर चला आपण आजच्या दिवसाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हां, तर माझं नाव आहे सुधाकर आणि तुम्ही पाहत आहात Sudhakar Tandel vlog YouTube channel. तर हा आपला या टाईपचा व्लॉग जरा कसा फार दिवसातून आज येत आहे, म्हणजे कसा आपण 2-4 दिवस मागचे या टाईपचा व्लॉग बनवला नाही होता, तर आज परत बनवू. तर चला मी या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला काहीतरी एक युनिक म्हणजे कसा स्पेशल, आता ते काय स्पेशल आहे ते चला तुम्हाला लवकरच समजेल. कारण की कसं आता तुम्ही आसपासचे लोकेशन म्हणजे कसं पाहू शकता किती मस्त आहे हे बघा. तर असेच लोकेशनवर आपण काहीतरी आज पण स्पेशल करू. तर चला आपण आजच्या दिवसाच्या व्हिडिओला सुरुवात करूया लवकरच. तर तुम्ही पाहू शकता आज मी कुठे आहे, म्हणजे जे आपले आसपासचे लोकेशन, याच्यावर तुम्हाला अंदाज आला असेल की आपला आजचा व्हिडिओ किती म्हणजे कसा कोणा खतरनाक राहील, एकदम स्पेशल, एकदम टॉप लेवल. तर चला मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जे आजचे स्पेशल आहे ना, म्हणजे आपण ते तुम्हाला मी लवकरच दाखवत आहे. तुम्हाला आवाज येत असेल, ऐका येतो ना, तर तेच आपले आजचे स्पेशल आहे. चला ते तुम्हाला मी दाखवतो की हा हा एवढा खतरनाक आवाज कोणाचा आहे ना, ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहू. जरा जवळ जाऊन पाहू, म्हणजे कसं तुम्हाला पण आम्हाला नांगायला मजा येईल. आपले ना जाग्यावर पोहोचला हा, लवकर तुम्हाला मी दाखवत आहात. आवाज वाढायला लागला आहे, तर आपण कसं जरा लांबूनच, जवळ नको, खाली फुकट रिस्क नाही लेणे का. तर मी ना आज आलेला आहे कुठं, तर हे पाहू शकता माझ्या मागे लोकेशन. हे लोकेशन ना एक जागासाठी म्हणजे कसं एक यावरून एक कहाणी होती, ती कहाणी अशी होती की तुम्हाला मी प्रत्यक्ष जाऊन दाखवतो, म्हणजे कसं मी सांगला तर तुम्हाला तो विश्वास बसेल नाही, आणि जर तुम्ही स्वतः पाहाल ना एकदम लाईव्हमध्ये तेव्हा तुम्हाला समजेल की हां खरंच म्हणजे काहीतरी या व्हिडिओमध्ये आहे, म्हणजे आपल्याला पाहण्यासारखे. नाहीतर कसं नुसता सांगण्यावरून आजकाल म्हणजे कोणाला भरोसा येत नाही. तर मी तुम्हाला प्रत्यक्ष लाईव्हमध्ये दाखवतो. तर चला लवकरच आपण पाहू. आणि हा माझ्या मागे पाठीमागे आवाज पहा कसं येतात, ऐकले? तर हेच आवाज आजच्या या व्हिडिओमध्ये स्पेशल आहेत. हे आवाज कशाचे आहेत ना ते तुम्हाला मी आज लाईव्ह दाखवतो. म्हणजे कसं तुम्हाला पण समजेल की आपण कधी पण रात्री गेलं, कुठं दिवसा गेलं तर आपल्याला आवाज येतात, पण ते आवाज नेमके कसाचे असतात ते आपल्याला माहीत नसते. तर चला आज आपण ते ना लाईव्हमध्ये तुला मी दाखवतो. मग तुम्हाला पण समजेल की हां हे आपल्याला एवढे डरावणे आवाज येतात ते कसाचे असतात, ते आज तुम्हाला मी या लाईव्ह व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवतो. तर चला लवकर आपण खोटी नाही करू, लगेच जाऊन दाखवतो. तर आज ना आपले ना Kolha म्हणतात ना Kolha, त्याचं दर म्हणजे कसं तो जिथे राहतो ना ते ठिकाण आज आपल्याला मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. म्हणजे कसं तुम्हाला पण समजेल, म्हणजे कसं त्याच्या नेमकं म्हणजे आपले त्याला सांगतात एक प्रकारची म्हणजे त्याचं काय जी कोल्ह्याचा म्हणजे घर, त्याला काय ती गुफा टाईप असते ना, ती तुम्हाला मी आज दाखवतो. म्हणजे गुफा नाही पण म्हणजे कसं Kolha जिथे राहतो ना ते ठिकाण. तर हे तुम्ही पाहू शकता, हे बघा हे दर आहे ना दिसते, आणि हे एक दर हे माझ्या पाठीमागे बघा हे दोन, याच्यामध्ये Kolha असतो. म्हणजे कसं आता सध्या आहे का नाही ते तर मला माहीत नाही, पण तो या ठिकाणी म्हणजे कसं राहतो. म्हणजे कसं तुम्हाला खोटी गोष्ट वाटेल पण हे नक्कीच आहे. म्हणजे या व्हिडिओमध्ये नाही पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते पण दाखवण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे कसा आता तर तो याचा तर हवा का नाही ते माहीत नाही, पण एकदा तरी भेटला ना तर मी तुम्हाला नक्की दाखवत आहे. म्हणजे कसं तुम्हाला खोटा वाटत हवा ना तर तुम्ही जेव्हा पाहाल ना तेव्हा तुम्हाला कसं तो रिअल म्हणजे कसा नक्की वाटेल काय हां, म्हणजे जेव्हा ठकत नाही ना व्हिडिओमध्ये खरोखरच आहे. तर चला मी तुम्हाला थोडा आम्हाला जवळून दाखवतो, म्हणजे कसं तुम्हाला पण जरा कमाल चांगला वाटेल. तर हे दर पहा तुम्हाला मी दाखवतो, म्हणजे एवढे मोठे हा भोगदा म्हणजे कसाचा असेल ना ते तुम्ही मला सांगा. हा बघा यो इथून जातो आणि हे त्याचे दोन साईडचे भाग, हे कसं जरा चांगलंच खतरनाक आहे ही जागा, मला मी दाखवतो. हे बघा, आणि याच्यात ना अजून दोन हा एक योना का एकदम जबरदस्त या. तर हे कसं आजचे आपले आजचे स्पेशल आहे ते एकदम. तर मी तुम्हाला आजच्या म्हणजे कसं व्हिडिओमध्ये जे आपलं स्पेशल होतं ते दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कसं चांगले तर नाही, म्हणजे कसं तुम्हाला तर आता म्हणजे या म्हणजे फार ठक रोज रोज असाच कर असा तुम्हाला वाटत हवा, पण ती काय सांगू आता म्हणजे कसं तुम्ही तर तुम्हाला विश्वास तर नाहीच हवा, पण जेव्हा म्हणजे असं प्रत्यक्ष नागाल ना तेव्हा तुम्हाला समजेल काय हां म्हणजे खरोखरच आहे असा.
तर चला आपण जे आजचे दाखवायचे होते ते तर दाखवले. तर आता संध्याकाळ पण झाली आहे, म्हणजे कसं आज आजच्या पण म्हणजे काहीतरी 6:30च्या आसपास वाजले आहेत. तर चला आपण आजच्या दिवसाचा हा व्लॉग व्हिडिओ इथेच समाप्त करू आणि उद्या पुन्हा भेटू. पण उद्या कसा काहीतरी अलग असेल, म्हणजे याच टाईपचा व्हिडिओ नाही तर अलग दुसऱ्या टाईपचा व्हिडिओ असेल. तर चला लवकरच पुढच्या व्हिडिओची वाट पहा, तोपर्यंत काळजी घ्या आणि हां, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला बाय बाय.